नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आज मी जे बोलणार आहे ना ते खूप महत्त्वाचं बोलणार आहे, कारण मागचे बरेच दिवस झालं मी एका वेगळ्या मोडमध्ये आहे सध्या, जिथं माझं इंट्रोस्पेक्शन चालू आहे. इनफॅक्ट माझे जे फंडे होते अगोदरचे ना, ते ॲक्च्युअलमध्ये मी तपासून बघतो आहे. इनफॅक्ट माझी जी अपब्रिंगिंग झाली होती किंवा ज्या पद्धतीच्या गोष्टी मी करत होतो किंवा जे मी आजपर्यंत धरून ठेवलं होतं त्या गोष्टींना मी क्वेश्चन करतो आहे आणि ॲक्च्युअलमध्ये मला त्यातून भरपूर शिकायला मिळतं आहे. आणि आपलं आयुष्य कसं ऑपरेट करतं, आपण ॲक्च्युअलमध्ये जे बनतो ते एक्झॅक्टली कसे बनतो, आपल्या वागण्यापाठीमागं कुठल्या गोष्टी असतात, कुठल्या गोष्टी आपल्यावर अफेक्ट करतात, आपण ॲक्च्युअलमध्ये असेच का असतो, अशा भरपूर प्रश्नांची उत्तरं मला सध्या मिळत आहेत. इनफॅक्ट मला माझ्यामधल्या पण भरपूर गोष्टी बघायला भेटत आहेत. आणि जिथं मी काम करतो आहे सध्या, म्हणजे सध्याचा जो माझा मोड आहे ना तो ऑब्झर्वेशन मोड आहे. इथून मी खूप काही गोष्टी शिकायला लागलो आहे. इनफॅक्ट इथून माझं आयुष्य एक थोडंसं वेगळ्या वळणावर जाऊ शकतं किंवा एक वेगळा इंटरचेंज होऊ शकतो. काही भरपूर प्रश्न आहेत जे सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ते प्रश्न ज्यावेळेस सुटतील आणि ॲक्च्युअलमध्ये मला त्याची उत्तरं मिळतील ना, माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळा चेंज येणार आहे आणि जो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. पण हे सगळं करत असताना मला जे शिकायला भेटलं आहे ना ते मी तुम्हाला शेअर करतो आहे. कसं असतं माहिती आहे का, जे आपण बनलेलो असतो किंवा आपली जी पर्सनॅलिटी असते ना ते एक विशिष्ट गोष्टीला धरून असते. आपण काही गोष्टी ज्या मानत असतो किंवा ज्या गोष्टी मानत नसतो त्या अकॉर्डिंग आपलं नेचर बनत जातं, आपली पर्सनॅलिटी बनत जाते. मग त्या आधारावर आपलं प्लस मायनस चालू असतं आयुष्यामध्ये. आपल्याजवळ कोण येतं कोण येत नाही हे आपल्या आवडीनिवडीवर, आपल्या स्वभावावर डिपेंड असतं. एकच चित्रपट असतो, एखाद्याला प्रचंड आवडतो, एखाद्याला म्हणतो काय बकवास पिक्चर लागला आहे. म्हणजे ह्या ज्या दोन्ही गोष्टीमधला जो फरक आहे ना, गोष्ट एकच आहे, एखाद्याला प्रचंड आवडते, एखाद्याला अजिबात आवडत नाही. म्हणजे हा जो प्रॉब्लेम असतो ना तो व्यक्तीमध्ये असतो. म्हणजे एक्झॅक्टली त्यानं काय पकडून ठेवलं आहे, त्याच्या आतमधलं जे परसेप्शन आहे ते कशा प्रकारचं आहे. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी लक्षात यायला लागतात ना, त्याला आपण ह्युमन सायकोलॉजी म्हणतो. ज्या व्यक्तींचा आपल्याला सहवास लाभलेला असतो, ज्या व्यक्तींना आपण आयडल मानलेलं असतं, त्यांचे जी मूल्य असतात त्या मूल्यांना धरून आपण चालत असतो. इनफॅक्ट आताची जी सोशल लाईफ आहे ना, तिथं मोटिवेशन प्रचंड प्रमाणात आहे. आयडल जे आहेत ते सेट झालेले आहेत किंवा त्यांना जे द्यायचं आहे समाजाला ते ॲक्च्युअलमध्ये ते पुरेपूर देत आहेत. किंवा मी भरपूर लोकांना ऑब्झर्व करतो आहे, एकतर माणूस लेफ्ट साईडला असतो किंवा राईट साईडला असतो, म्हणजे तो दोन्ही बाजूला एक्स्ट्रीम लेवलला असतो. म्हणजे हे चूक आहे तर हे चूकच आहे. आणि ज्यावेळेस आपलं असं नेचर बनतं ना, मग तिथून ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेमला सुरुवात होत असते. ज्यावेळेस आपण एखादा स्टँड घेतो, एखाद्या गोष्टीला स्ट्रॉंगली पकडून ठेवतो की हे असंच झालं पाहिजे, मग त्या गोष्टीला जे लोक विरोध करत असतात ना ते ऑटोमॅटिकली आपल्या विरोधात जातात किंवा त्यांना वाटायला लागतं की हा आपला दुश्मन आहे. मग तिथून मग माणसाचे जे रिलेशन असतं ना ते खराब व्हायला हळूहळू सुरुवात होते. किंवा आपण बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये जजमेंटल असतो, एखाद्या व्यक्तीला न बोलताच त्याच्या फक्त छोट्याशा गोष्टीवरून आपण त्याला जजमेंट करत असतो की हा व्यक्ती असाच आहे, किंवा एखादी गोष्ट छोटी झालेली असते पण आपण त्यासोबत कायमचं रिलेशनच तोडून टाकतो, त्याच्यासोबत संबंध तोडतो आणि भरपूर गोष्टी आपण आयुष्यामध्ये अशा करत असतो. आणि ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला वाटत असते की माझं काही चुकीचं नाही आहे, मी जे करतोय ते बरोबर करतोय. कारण त्यावेळेस जो आपण डिसिजन घेतलेला असतो ना तो आपल्या परीने तर योग्य असतो, कारण आपण चारी बाजूचा विचार करून घेतलेला असतो. पण काही वर्षानंतर परत आपल्याला रिअलाईज व्हायला लागतं की यार जे मी केलं ते चुकीचं केलं, गोष्ट एवढी मोठी नव्हती पण मी तिला खूप मोठी केली. इनफॅक्ट एवढा मोठा डिसिजन मला घ्यायचा नव्हता आयुष्यामध्ये. आणि कसं असतं माहिती आहे का, ह्याच गोष्टी आपण आतमध्ये बघणं, ह्या गोष्टींमधून शिकणं हेच खरं ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये ग्रोथ असते. आणि ज्यावेळेस आपण अशा गोष्टीतून शिकायला लागतो, ह्या गोष्टी समजून घ्यायला लागतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये बेटर इम्प्रूव्हमेंट होत असते. मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला दुनिया समजायला लागते, लोकं आपल्यासोबत राहायला लागतात, त्यांच्याबद्दल आपल्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये करुणा जन्माला येते. पण हे जे ॲक्सेप्टन्स असतं ना की यार माझं पण चुकू शकतं, किंवा माझं जे वागणं आहे ना त्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये कुठं प्रॉब्लेम आहे का, माझ्यामुळं कोण हर्ट होतं आहे का, जर मी एखादी गोष्ट करतो आहे तर त्याचा ॲक्च्युअलमध्ये समोरच्यावर काय इफेक्ट होतो आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ज्यावेळेस आपण ॲक्शन घ्यायला लागतो ना, मग तिथून पॉसिबिलिटी खूप कमी होते की आपलं रिलेशन खराब होण्याची. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये एखादी छोटी जरी गोष्ट शिकायची म्हणले ना, त्याचं प्रशिक्षण असतं, ट्रेनिंग असते, वर्कशॉप असतात आणि तिथून आपण त्या गोष्टी शिकत असतो. मग त्याला इम्प्लिमेंट करावं लागतं, प्रॅक्टिस करावी लागते. पण आपल्या आयुष्यामध्ये ना असं आपण कुठलं प्रशिक्षण घेत नाही आयुष्य जगण्यासाठी, जी की ॲक्च्युअलमध्ये खूप कठीण गोष्ट असते. आपण डेली जगत असतो, आपल्याला वाटत असतं सिम्पल आहे, याच्यात काय एवढं, सगळे जगतात तर मग आपल्याला काय येत नाही वगैरे वगैरे. इनफॅक्ट जसं जसं आपल्यामध्ये ते मी डेव्हलप होतो किंवा थोडं बहुत कळायला लागतं ना, किंवा जे आपले जे नॉर्म सेट झालेले असतात ना, मग त्या थ्रू आपण ॲक्ट करत असतो. आपल्याला वाटत असतं की मला जे वाटतंय किंवा मला जे माहीत आहे ना तेच बरोबर आहे, आणि मग तिथून ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेमला सुरुवात व्हायला लागते. कधी कधी आपण पेरणी करत असतो, उगवायला खूप वेळ लागतो आणि नंतर लक्षात यायला लागतं की यार माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम का झाला. सध्याचंच काही प्रॉब्लेम सांगायचे झाले ना तर लोकं स्वतःकडे कधी लक्ष देत नाहीत आणि ज्यावेळेस I C यूमध्ये जाऊन ॲडमिट व्हायची वेळ येते ना, मग त्यांना लक्षात यायला लागतं की यार मी कुठं चुकलो. पण ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये इंट्रोस्पेक्शन असतं, ज्यावेळेस आपण स्वतःवरती काम करायला लागतो, स्वतःकडे लक्ष द्यायला लागतो, आपल्या बारीक बारीक गोष्टींवरती, बारीक बारीक निर्णयांवरती ज्यावेळेस काम करायला लागतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे मी हाचा हा व्हिडिओ बनवतो आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये शिकायचं असेल, जर ॲक्च्युअलमध्ये ग्रोथ करायची असेल तर ॲक्सेप्ट करायला शिका. म्हणजे आयुष्य एक्झॅक्टली काय आहे, ते कसं जगायला पाहिजे, कसे डिसिजन घ्यायला पाहिजेत, ह्याबद्दल थोडंसं जाणून घ्या, त्याचा अभ्यास करा. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी शिकाल ना, मग तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये बदल घडणार आहे, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.